भीषण पाणी टंचाईचा फळबागांना फटका बसलेला आहे. पाण्याअभावी मोसंबीच्या बागा या सुकलेल्या आहेत. शेतकऱ्यांचे डोळे मात्र यामुळे पाणवलेले आहेत. पाण्याअभावी मोसंबीच्या बागेवर कुऱ्हाड कोसळलेली आहे आणि तसंच कुऱ्हाड चालवण्याची वेळ शेतकऱ्यांवर आलेली आहे. पैठणमधील शेतकरी यामुळे चिंतेत सापडले आहेत.
तर हाताच्या फोडाप्रमाणे आम्ही त्या झाडाला जपलेलो आहे आजपर्यंत. आणि आता याची तोडायच्या टायमाला आम्हाला अशी तळतळ लागते का, कारण लेकरापेक्षा बी जास्त आम्ही त्याला जीव लावलेला आहे. पण ते लेकराला लेकराला जर एक ठोका आणला तर ते थोडा वेळ राहतं, पण या झाडाला जर ठोका घालायचं म्हणलं तर काळजाला ठोका लागल्यासारखा लागतो. त्याच्यामुळं आज झाडावर ठोकासुद्धा म्हणजे घाव घालू वाटत नाही. त्याच्यामुळं ते तोडायला आम्हाला असं हे होत आहे. पण ते आता नाईलाज आहे, त्याला पाण्याची काहीतरी तरतूद करायला पाहिजे शासनाने त्याच्यावरली.
पैठण म्हणजे मोसंबीचं माहेरघर, मात्र या माहेरघरातील मोसंबीच्या बागा पाण्याअभावी सुकू लागल्यात. पाण्याच्या भयंकर दुष्काळामुळे आणि दुर्भिक्षामुळे मोसंबीसह अन्य फळबागा जगवणं हे शेतकऱ्यांना कठीण जात आहे. पैठणमधील विहिरींनी तळ गाठलेला आहे, तर कूपनलिका या कोरड्या ठाक पडल्यात. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यात पंधरा हजार हेक्टरवर मोसंबीची फळबागांची लागवड करण्यात येते. मात्र पाणीच उपलब्ध नाहीये, त्यामुळे मोसंबीच्या बागांनी मान टाकलेली आहे. फळबागा कोमेजून जात आहेत आणि अनेक वर्षांपासून पोटच्या पोराप्रमाणे जपलेल्या या मोसंबीच्या बागावर जड अंतःकरणाने कुऱ्हाड चालवावी लागते.
एक टँकर चार हजार रुपयाला पाण्याचं येतं आहे बाहेरून, पाटाचं पाणी येतं आहे तिकडं या मांड्यावरून, इकडून तिकडून, नवगाववरून, म्हणते तर चार हजार रुपये. असे दोन वर्ष आम्ही झाडं जगिले. आता जर आमचं पैसाच नाही, बोर घेतले, कोरडे गेले, विहिरीला पाणी नाही राहिले, काय करायचं आम्ही सांगा ना तुम्ही. हा शेतकरी करते काय हो? आमच्यासारख्या शेतकऱ्यांनी करायचं काय? हा सांगा ना तुम्ही. आत्महत्या करायची बारी आहे आमच्यावर आज. असे जर चारशे पाचशे झाड जर तोडायचं म्हणलं, बांधाला फेकायचं म्हणलं तर हे न्याय सरपणाला न्याय ना सुद्धा कोणी हे लोक.
या भीषण दुष्काळाच्या झळा या शेतकऱ्यांच्या डोळ्यात सुद्धा दिसतात. झालेलं नुकसान हे कोण भरून देणार याची चिंता आता शेतकऱ्यांना सतावते. तळहातावर जपलेल्या बागा तोडताना शेतकऱ्यांचं काळीज पिळवटून निघतंय.
मराठवाड्याच्या पाचीलाच पोहोचलेला असतो, त्यामुळे मराठवाड्यामधील फळबाग शेतकरी जे आहे ते संकटात आपल्याला सापडताना पाहायला मिळत आहे. मराठवाड्यातील शेतकऱ्यांना कधी अतिवृष्टी तर कधी कोरड्या दुष्काळाचा सामना जो आहे तो सातत्याने करावा लागत आहे. मात्र यावर्षी जर पाहिलं गेलं तर पैठण तालुक्यामध्ये भीषण पाणी टंचाई जो आहे तो निर्माण झालेली आहे, त्याचा फटका प-, मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांना बसताना पाहायला मिळत आहे. आपण पैठणच्या केकत जळगाव या ठिकाणी या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर शेकडो हेक्टरवरील मोसंबी बाग जे आहे ते आता वाळून चालले आहे. पाण्याअभावीचा फटका जो आहे तो या फळबागांना बसत आहे.
अ, श- शासन एकीकडे फळ झाडे लावा झाडे जगवा करत आहे, मात्र दुसरीकडे आता जो अ, शेतकरी राजा आपले मोसंबी फळबाग लागवड करत असेल किंवा डाळिंबाची लागवड करत असेल, अ, हे जे आहे ते पाण्याअभावी आता शेतकऱ्यांचे वाळून जात आहे आणि त्यामुळे आता शेतकऱ्यांना अ, त्या झाडावरती कुऱ्हाड चालवायची वेळ जी आहे ती त्या शेतकऱ्यांवरती अ, आल्याची निर्माण झाल्याची पाहायला मिळत आहे. तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलेली मोसंबी आता त्यांच्यावरती त्यांना कुऱ्हाडीचा घाव घालावा लागत आहे आणि हा संपूर्ण प्रकरण जे आहे ते पाण्याअभावी निर्माण झाल्याचे वास्तव्य जे आहे ते शेतकरी सांगत आहे. त्यामुळे आता शासनाने या फळबाग वाचवण्यासाठी आर्थिक मदत जाहीर करावी अशी मागणी जी आहे ती आता केकत जळगाव या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी केली आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, Jai Maharashtra.